नमस्कार मित्रांनो, हा जो तुम्ही प्लॉट बघताय हा आहे पोल्ड्रिंगचा, हा 4 वर्षाचा प्लॉट आहे. आणि हा जो तुम्ही प्लॉट बघताय हा आहे 1 वर्षाचा प्लॉट. 1 वर्ष पण नाही म्हणता येणार, कारण येणाऱ्या जूनमध्ये 10 तारखेला या प्लॉटला 1 वर्ष होईल साधारणतः. तर इथे तुम्ही 1 वर्षाच्या आत इथे ग्रोथ बघू शकताय कशा पद्धतीने झालेली आहे. आणि आमची 3 एकरवर लागवड आज आतापर्यंत झालेली आहे. जर आम्हाला इन फ्युचर अजून लागवड करायची असेल तर आम्ही कुठल्या पद्धतीने करू, पोल्ड्रिंग की ट्रेलीज? जर आमचा 3 वर्षाचा तुम्ही अनुभव जर लक्षात घेतला तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये <clears throat> ट्रेलीजमध्येच आम्ही लागवड करू, कारण त्याचे अनेक फायदे आहेत. आम्ही फक्त एक पहिल्या वर्षी स्टार्ट म्हणून पोल्ड्रिंगवर आपण प्लॉट उभा केलेला होता, पण त्याच्यानंतर येणाऱ्या काळात पूर्ण 2 एकरचा जो प्लॉट आहे बाकीचा तो आपण ट्रेलीजवर उभा केलेला आहे, कारण आम्हाला त्याचे फायदे जाणून आले. फर्स्ट इयरला लागवड करते वेळेस पोल्ड्रिंग ट्रेलीजविषयी माहिती होतं, पण त्याची हिंमत होत नव्हती लागवड करायची. नवीन पद्धत होती त्यावेळेस एक 4 वर्षाखाली, त्याच्यामुळे नवीन पद्धतीमुळे वळण्याकडं नवीन लोक रिस्क घेत नाहीत. पण आता सध्या साधारणतः ट्रेलीजवर भरपूर लागवडी झालेल्या आहेत. 4 वर्षाखाली लागवडी खूप कमी होत्या, त्याच्यामुळं नवीन लोकांचा ट्रेलीजकडे 4 वर्षाखाली वळण्यास लोक खूप कमी वळत होती. हा सध्या सर्व लागवडी ज्या होत आहेत त्या पूर्णतः ट्रेलीजवर होत आहेत. हे जे तुम्ही माझ्या प्लॉटमध्ये शेंडेड बघू शकताय, मध्यभागी काय टाकलं ह्या तुम्हाला प्रश्न पडला असेल तर याच्यामध्ये आपण रोपं टाकलेले आहेत. एक 30,000 प्लांट आपण यावर्षी टाकलेले आहेत जूनसाठी, जूनच्या बुकिंगसाठी. तर हा तुम्ही प्लॉट पूर्ण पाहू शकताय, पूर्णतः ट्रेलीजवर 1 एकरचा प्लॉट आहे हा. आणि त्याच्या मध्यभागी आपण दोन्ही रोच्यामध्ये रोपं टाकलेले आहेत. रोपाची ग्रोथ पण व्यवस्थित झालेली आहे, पूर्ण रोप फुटलेले आहेत. येणाऱ्या जूनसाठी रोपं तयार आहेत. 30,000 रोपाची बुकिंग आपल्याकडे होऊ शकते यावर्षी जूनसाठी. पूर्ण तुम्ही इथे प्लॉट बघू शकता, कॅनोपी कशी झालेली आहे. सगळ्या रोमध्ये तुम्हाला एकसारखी कॅनोपी दिसेल.
हे आपण रोमध्ये बघू शकता की एखाद्या रोची कॅनॉपी खूप आहे आणि एखाद्या रोची कॅनॉपी खूप कमी, असं काही तुम्हाला इथे भाग दिसणार नाही. आपण सी व्हरायटीचा प्लॉट असल्यामुळं सगळे शेतकरी शेडनेटकडं वळायला लागलेले आहेत, पण आपल्याला त्याची काही आत्ता सध्या जरूरत वाटली नाही. त्याच्यामुळं आपण पूर्ण सेटअप करून ठेवलेला आहे. मला काही जास्त खर्च लागणार नाही शेडनेट टाकण्यासाठी, तरी पण आपण टाकलेलं नाही, कारण योग्य वेळ आल्यानंतर टाकण्याचा आमचा विचार आहे. इथे बघू शकताय. तर ज्यांना कोणाला सी व्हरायटीची रोपं पाहिजे असतील तर त्यांनी आमचे संपर्क साधा. माझा मोबाईल नंबर आहे 9503230978. पूर्णतः तुम्ही कधीही आपल्या प्लॉटला व्हिजिट करू शकता. एनी टाईम आम्हाला फोन न करता तुम्ही व्हिजिट करू शकता. फोन करूनच यावं असं काही नाही. Any time on the spot तुम्ही न फोन करता व्हिजिट केलं तरी काही हरकत नाही, कारण प्लॉट तुम्हाला एनी टाईम कधीही बघायला मिळेल. जसं आहे तसं लाईव्ह प्लॉट तुम्हाला दाखवण्यात येईल. ते सगळे रोपं टाकलेले आहेत आपण, पूर्णतः रोपं तयार झालेले आहेत, रोपं संपूर्ण रोपं फुटलेले आहेत. तर कॅपॅसिटी फक्त 30,000ची आहे यावर्षी. आपण गेल्या वर्षीपेक्षा जूनमधल्या रोपांची कॅपॅसिटी वाढवलेली आहे यावर्षी. तुम्हाला पूर्णतः रूटेड प्लांट मिळतील. जे रोपं फुटलेले असतात आणि तेच रोप तुम्हाला दिली जातात. इथे बघू शकताय, या रोमध्ये दाखवतो तुम्हाला. इथे आता तुम्ही पान बघू शकता, हे पानं फुटलेले आहेत. काही रोपांना पानं फुटलेली आहेत, काही रोपांना नाहीत. आता या रोपाला पान फुटलेलं आहे. ओके, थोडं लांबून दाखवतो. तर हा जो प्लांट, ह्या ज्या रोपाला पान फुटलेलं आहे किंवा इथे अशी रोपच तुम्हाला दिली जातात. ह्याला, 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 ह्याला सुद्धा एक बारकी कोणी फुटलेली आहे इथे, ती सुद्धा पूर्णतः काही दिवसात. तर हे जे पान फुटलेलं आहे त्याला काही दिवसात त्याला रूट फुटलेले असतात, त्यांनाच नवीन पानं फुटतात आणि तेच तुम्हाला रोपं दिले जातात.
इथे बघू शकता तुम्ही. तर सी व्हरायटीचे रोपं तुम्हाला आपल्याकडे मिळतील. अदर व्हरायटीमध्ये आपण काम करत नाही. इथे बघू शकताय रोपाची क्वालिटी. तर ज्यांना कोणाला सी व्हरायटीचे रोपं पाहिजे असतील जूनसाठी त्यांनी आमच्याशी नक्की संपर्क साधा. धन्यवाद. आणि इतर काही अडचण असेल तर तुम्ही कॉलवर मग आमच्या संपर्क करू शकता. मला कॉलवर सुद्धा संपूर्ण माहिती दिली जाईल. धन्यवाद.